सातारा ते उचाट आणि उचाट ते पर्वत अख्खा दिवस गेला प्रवासात, डोंगर चढण्यात आणि सरतेशेवटी महादेवाची भेट. ही इतक्या सहज होईल असं वाटलं नव्हतं, पण हेच सत्य आहे. इच्छा दाखवली की मार्ग आपोआप मिळतो. माझं हे डोंगर दऱ्यामध्ये हिंडणं मला आज इथवर घेऊन आलं होतं. ही त्याचीच मर्जी होती. म्हणून तर मनात आणलं, त्यानंच नियोजन बसवलं आणि इथवरही तोच घेऊन आला. शंभू महादेवाची डोंगर रांग आणि तेथील मंदिर हे तोच दाखवणार. आपल्याला वाटतं मी विचार केला, मी निर्णय घेतला म्हणून मी आलो, परंतु तसं मुळीच नाही. मनाचा चालक तो, म्हणून तर इतकी सारी ठिकाणं, जागा उपलब्ध असून हीच वाट का? हे प्रश्न उपस्थित करणाराही तोच आणि उत्तरही तोच. सह्याद्रीच्या रांगामध्ये लपलेले गडकिल्ले, डोंगर आणि निसर्गरम्य स्थळ ट्रेकर्सला नेहमी खुणावत असतात. सातारा जिल्ह्यातील सर्वाधिक उंचीवरचे ठिकाण म्हणूनही पर्वताचा उल्लेख होतो. इथल्या श्री मल्लिकार्जुन मंदिराची गणना प्राचीन मंदिरात होते. सह्याद्रीच्या उत्तुंग गिरीशिखरावर विराजमान झालेली जी शिवालये आहेत त्यात या मंदिराचा समावेश होतो. समुद्रसपाटीपासून साडेचार हजार फुटाहून अधिक उंचीवर हे शिवमंदिर आहे. भोवताली कोणतीही लोकवस्ती नसल्यामुळे हा परिसर शांत आहे. काही ठिकाणं प्रसिद्ध असतात तर काही आजही अनवट, अपरिचित. पर्वत हे असंच एक ठिकाण, निसर्गाच्या सानिध्यातलं आणि इतिहासाच्या साक्षीनं भारलेलं. हा क्षण तसा आज सहज मिळालेला नव्हता. यासाठी आम्हाला एक प्रदीर्घ आणि खडतर प्रवास करावा लागला होता. मी याआधी चार वेळा कास बामणोली आणि आसपासच्या भागात भटकंती केली होती. एकदा उत्तेश्वरच्या वाटेवर होतो, पण दुपारच्या चढत्या उन्हाने तहानेने व्याकुळ होऊन तो प्रयत्न अर्धवट सोडावा लागला. यावेळी परिस्थिती वेगळी होती. आज मी एकटा नाही.
तर माझ्या ऑफिसची हौशी मंडळी आणि त्यांच्यासोबत मी. दोन चार लोकं सोडली तर मी जास्त कोणाला व कोणी मला ओळखत नव्हतं. पण म्हणतात ना, प्रवास हा अनोळखी वाटा आणि माणसं दाखवतो, नवीन माणसं जोडतो. अगदी तसंच आज आणि उद्या हा आमचा प्रवास नवीन सवंगड्याशी ओळख करून देणारा होता. मोहीम ठरली. मोहीम श्री राजेश जाधव यांच्या अनुभवावरून आखण्यात आली. सातारच्या पश्चिमेकडील सह्याद्रीच्या रांगेतील मोठा डोंगर म्हणजे पर्वत. दिवस आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. पर्वत अशी मोहीम आखली आणि आम्ही चौदा मावळे पर्वतवर जाऊन मुक्काम करायचं ठरलं. तीन चारचाकी घेऊन आम्ही सातारहून निघालो. कास, बामणोली, म्हावशी, तेटली असा मार्ग होता. एक गाडी एकदमच पुढं आणि तिसरी गाडी फारच मागं, आणि जे होऊ नाही तेच झालं. शेवटी गाडी रस्ता चुकली. आम्ही एकत्र यायला अर्धा तास गेला आणि अखेर बार स्टॉपकडे कूच केलं. सह्याद्रीत हरवायला फार वेळ लागत नाही हे वाक्य या प्रसंगात खरं वाटलं. दोन वाहने तेटली येथे पोचले तोपर्यंत अडीच वाजले होते. सर्वांना कडकडून भूक लागली होती. मग काय, कोयना जलाशयाच्या बाजूला झाडाखाली बसून घरून आणलेली चपाती भाजी एकमेकांना वाटून मिक्स व्हेजवर ताव मारला. तोवर तिसरी गाडीही पोचली. दुपारची जेवणं उरकली आणि तिन्ही वाहनं बार्जमध्ये टाकली. बार्जमध्ये गाड्या टाकल्या खरं, पण प्रत्येक चारचाकीसाठी पाचशे रुपये एवढा चार्ज द्यावा लागला. पाचशे रुपये गेलेले परवडले, त्यामुळं आपला बराच मोठा फेरफटका आणि वेळ वाचणार होता. गाड्या बार्जमध्ये चढवल्या आणि प्रवास सुरू झाला.
थंड वारा, शांत पाणी, डोंगराच्या उंच उंच भिंती आणि दूरवरच्या डोंगर माथ्यावरून झेपावणारे गरुड. त्या वातावरणात काहीच बोलावंसं वाटत नव्हतं. फक्त ते सौंदर्य डोळ्यात साठवून ठेवावं असंच वाटत होतं. बार्जमध्ये चढल्यावर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसत होता. सगळ्यांचीच मनं आतून खुलतायत हे चेहरे स्पष्ट सांगत होते. मोबाईलमध्ये फोटो घेण्यासाठी प्रत्येकातील फोटोग्राफर जागा झाला. सगळ्यांनीच ते क्षण कैद केले आणि काही वेळातच आम्ही तेटलीहून बार्जमध्ये बसून गाढवलीच्या स्टॉपला आलो. गाड्या उतरवण्याची कसरत सुरू झाली. गाड्यांनी बार्जमधून उतरताच धुराळा उडवला आणि आम्ही कांदाटी खोऱ्याच्या दिशेने कूच केला. वाटेत दरे हे गाव लागतं. तसं इथला रस्ता अरुंद होता, त्याला विस्तार करण्याचं काम चालू होतं. साताऱ्यापासून तेटलीचा जिल्हा परिषद जेट्टी पॉईंट हा प्रवास पन्नास किलोमीटरचा. तिथून बार्जमधून गाढवली आणि गाढवलीपासून उचाट जवळपास तीस किलोमीटर आणि कोयना जलाशयाचा विस्ताराला लागून आपला रस्ता. शांत आणि निळभोर पाणी, डोंगर, कधी कच्चा रस्ता आणि झाडी यातून एका पाठोपाठ अशा आमच्या तीन वाहनं एकाच सुरामध्ये उचाटमध्ये दाखल झाली.
हा, त्या तिथं जा, तिथं तिथं दुकान आहे. ती गाडी गेली ना, आता तिथंच दुकान आहे.
तिथं चौकशी केली आणि कळालं, सुतारवाडीपासून उजव्या हाताला पर्वतला जायला फाटा आहे.
रस्ता तसा कच्चा. आम्ही जोवर गाडीला रस्ता दिसतोय, गाडी जिथवर जाऊ शकते तिथवर गाडी हाकली आणि डोंगराच्या एका टप्प्यावर गाडी थांबली. आम्ही ट्रेकसाठी तयार झालो आणि आमची पर्वतला जाण्याची पायपीट सुरू झाली. आमच्या ट्रेकची सुरुवात दुपारी दुपारी कुठलं सायंकाळी पावणे पाचला झाली. आम्ही चौदा मावळे एका मागोमाग चाललो होतो, पण मागे हटणारे नव्हतो. मुक्कामाचे साहित्य व जेवणाचा कोरडा शिदा प्रत्येकाच्याच पाठीवर घेऊन निघालो.
कोण?
तूप आणायला.
अरे कशाला तूप पाहिजे? अहो मुळ्यात कोणाला असं त्याला बरं होतं.
आपल्यातलंच आहेत.
त्यानं त्या साहित्याच्या वाटण्या केल्या असतील.
पुढं फोडलेलं असलं म्हणजे बरं, आता वाट संपावी.
शरीराची आणि मनाची परीक्षा पाहणारी चढण सुरू झाली. पाठीवर ओझं, पायाखाली सरकणारी माती आणि हृदयाचा ठोका वाढवणारा उभा चढ. थोडं पुढं गेल्यावर खरी परीक्षा सुरू झाली. वाट अरुंद होती, चढणीचा कोन वाढत होता, त्यात पाठीवर आणि हातात ओझं, आणखी भर म्हणून वाट घसरत होती. खाली येणाऱ्या स्थानिकांना विचारलं, किती वेळ लागतो पोचायला? त्यांनी सांगितलं, पहिला टप्पा एक आणि दुसरा टप्पा एक आणि तिसरा टप्पा एक, असे तीन तास लागतील. मग काय, सगळ्यांनाच घाम फुटला. सगळ्यांचीच बोलती बंद झाली. ज्याला जमल तसं एकमेकांची मनोबल वाढवत एक एक पाऊल टाकत राहिलो. पहिला टप्पा गाठला. डोंगराची चढण म्हटलं की त्याला शरीर तसं लागतं, मन तेवढं कणखर लागतं. काही झालं तरी चालायचंच. स्वतःचं वाढलेलं वजन त्याची जाणीव प्रत्येकाला होऊ लागली. मनोमन आता वजन कमी करायला पाहिजे असा विचार यायला लागला. एवढं कष्ट पडून देखील एकानंही माघार घेतली नाही. भले तोंड उघडलं जात नव्हतं, पण आजच्या लक्ष्याला साध्य करण्याशिवाय पर्याय नव्हता. आणि पहिला टप्पा संपतोय तोवर पर्वतच्या अर्ध्यावर एक पर्वतवाडी गाव लागतं. तिथे काही घरे नजरेस पडले आणि लहान पोरं दिसू लागले.
गेला बरं का पण आपला
थोडक्यासाठी गेला अर्ध्या तासासाठी.
हो सनसेट आपण घालवला.
बरं इथे घ्या एक ग्रुप फोटो. हो इकडे बघा नुसतं एकदा.
पाणी वर बी आहे की पाणी प्या.
वर आहे ना पाणी? असू दे, हाय हाय वर घेतो. त्या पुढच्या घरात देतात का दूध?
घरं विरळच, पण त्यातून बाहेर आलेली लहान मुलं, त्यांचे कुतूहलाने पाहणारे डोळे, त्यांच्याकडे पाहून हसू उमटलं आणि त्याने सगळी धाप मिटली. कुठं चाललात? एका म्हाताऱ्या आजीने विचारलं. पर्वत पर्वत मंदिराव. ती शांतपणे हसली. तिथं पोचायला कष्ट घ्यावे लागतील. हा अर्थ नंतर समजणारा होता.
कुठून जायचं?
ठीक आहे ना.
दुधाचं काय झालं उद्या?
नाही, दहा वाजता येते ती वाटतं पोरं.
दुसरं कोणा नाही का लवकर?
आहे गुरं बांधलेलीच नसते ती इकडची.
जातो तुम्ही माग कसं काय राहिला? आता मी खाल्लं पिशवी आणले हीच.
आणि आता चढणीचा भाग संपून सपाटी लागली होती. आमच्यातील काही जण पुढे गेले होते. अजून एक मधला नाकाडासारखा भागावरून आम्हाला जायचं होतं. सपाट जागा होती, त्यामुळे गती वाढली होती. एक क्षणी वाटलं अजून एक टप्पा पार करायचा आहे, सूर्यास्त काय पाहायला मिळणार नाही. पण त्याला आमची एवढी काळजी, एवढं कष्ट घेऊन आम्ही पर्वत चढलो, त्याचं आज बक्षीस तो का बरं देणार नाही? आम्ही बऱ्यापैकी वर आलो होतो. डोंगर रांगेत सर्वात वर पोचलो. थंड वारा सगळा शिनवटा घालवत होता. एक जोरदार गगनभेदी घोषणा झाली, हर हर महादेव.
महादेव महादेव महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की
हर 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 जय.
आणि थकलेलं शरीर एकदम ऊर्जेनं भरून गेलं. अंगात नवीन उत्साह संचारला. उजव्या बाजूला मंदिराकडे आलेल्या लाईटचे पोल दिसत होते. डोंगराला वणवा पेटलेला. डोंगराच्या दोन्ही बाजूला झाडांची गर्दी झाली होती. अगदी समोरच वणवा दिसतोय असं विरोधी चित्र डोळ्यासमोर होतं. काही गोष्टी अपेक्षित नसताना समोर येतात आणि त्याला आपल्याला सामोरं जाण्याशिवाय पर्याय उरत नाही, कारण त्या आपल्या आवाक्याच्या बाहेर असतात. सपाटीला जरा पायात बळ आलं होतं. सूर्य त्याचा आजचा प्रवास संपू पाहत होता, पण इकडं आमचा प्रवास खऱ्या अर्थाने सुरू होत होता. वनवा विझवावा की स्वतःला सांभाळावं, कारण दोन्ही बाजूला डोंगराच्या उंच कडा. मन घट्ट करून सगळेच एक एक पाऊल पुढे टाकत आजच्या मुक्कामाचं ठिकाण जवळ करत होतो.
डोंगरावरच्या टॉपवरून किमान वीस मिनिटे चालल्यानंतर काही मावळे सव्वा सहा, काही साडेसहा तर काही पावणे सात वाजता मंदिरात दाखल झाले. शेवटी अनेक अडथळे पार करून आम्ही मंदिराजवळ पोचलो. संपूर्ण थकवा एका क्षणात गायब झाला. समोर महादेवाचं शांत मंदिर, थंड वारा आणि सह्याद्रीचं अद्भुत रूप. हा प्रवास म्हणजे प्रबळ इच्छाशक्तीचा. सहजासहजी इथं महादेव कोणालाही भेटायला बोलवत नाहीत. मनात तीव्र इच्छा घेऊनच हा ट्रेक पार होऊ शकतो आणि सोबत महादेव असतातच. महादेवांचाच संकल्प म्हणायचा. मी काही महिन्यापूर्वी गुगल मॅपवर मंदिरांचा शोध घेत होतो. खूपदा मॅपद्वारे शंभू महादेवाची डोंगर रांग हिंडलो. मन काय स्वस्थ बसू देत नव्हतं. त्यात हे ठिकाण तसं जरा दूरच आणि मीही कधीही न पाहिलेलं. आणि एक दिवस ऑफिसमधून मला विचारलं जातं, पर्वतला ट्रेकसाठी येत आहे काय? आणि आज मी इथं आहे. पहा ना, किती छोटं आहे आयुष्य. पर्वताच्या शिखरावर म्हणजेच डोंगराच्या टॉपवर पोचल्यावर महादेवाचं पुरातन मंदिर आमचं स्वागत करत होतं. हे मंदिर शिवकालीन असून त्याचा उल्लेख पुराणामध्ये देखील आढळतो. मंदिरात एक प्राचीन शिवलिंग आहे. अखंड धुनी पेटलेली असते. काही स्थानिक मानतात की हे अगस्त्य ऋषींच्या तपोभूमीचं ठिकाण आहे. महादेवाच्या मंदिराशेजारीच एक प्राचीन गुहा आहे. असे म्हणतात की अगस्त्य ऋषी आणि त्यांच्या पत्नीने इथे बारा वर्ष तपश्चर्या केली होती. काही लोक इथल्या शिळावर कोरलेल्या पुरातन लिपीच्या खुणा पाहून थक्क होतात. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार हे मंदिर पांडवांनी अज्ञातवासाच्या काळात बांधलं होतं. मंदिरातील कोरीव काम आणि दगडी बांधकाम पाहता ते सातवाहन किंवा यादव काळात बांधलेलं असावं. या सह्याद्रीच्या कुशीत शतकानुशतकं निसर्गाच्या झंझावाताला तोंड देत हे मंदिर उभं आहे. काळ्या दगडात कोरलेलं एक संद अशा तटबंदीनं सजलेलं आणि भव्य नंदीच्या उपस्थितीनं हे अधिक भासमान झालेलं हे स्थान केवळ एक धार्मिक स्थळ नाही, हा इतिहासाचा एक जिवंत अध्याय आहे.
तिथं गेल्यावर हातपाय धुण्यासाठी पाण्याची व्यवस्था होती. हातपाय धुतले आणि मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. तेथील जंगम यांनी एकदम व्यवस्थित पाण्याची व राहण्याची व्यवस्था लावून दिली. आता स्वयंपाक. आम्ही सगळ्यांनी कामं वाटून घेतली. पावटे, लसूण सोलला, कांदे, मिरच्या, टोमॅटो चिरले आणि प्रत्येकानं आपलं योगदान दिलं. कुणी कलथा हाती घेतला, कुणी चुलीला जाळ घालतंय, तर कुणी उजेड दाखवतंय. मग काय, खमंग फोडणी बसले. मी इकडं सेटअप लावून आजचे फोटो, व्हिडिओ ग्रुपवर पाठवत होतो. मित्रांची चेष्टा मस्करी करत, गप्पा गोष्टी करत वेळ कसा निघून गेला समजलंच नाही आणि आमचा पावटा भात तयार झाला. सोबत घरून आणलेल्या चपात्या आणि अशा थंड वातावरणात पावटे भात थकलेल्या शरीराला हा आजचा प्रसादच. खूप दिवसातून एकाच दिवसात जास्त मेहनत झाली होती आणि सर्वजण थकल्यामुळे महादेवाच्या छत्रछायेत विसावलो. बाहेर थंड आणि मंद वारा वाहत होता. इथं आलेल्या प्रत्येकाला आजची रात्र नक्कीच स्मरणात राहील. आजचा झालेला ट्रेक आणि आलेले अनुभव प्रत्येकाच्या दीर्घकाळ स्मरणात राहतील. पहाटे चार वाजता हालचाली सुरू झाल्या. प्रातर्विधी आवरून काही जणांनी थंड तर काही जणांनी गरम पाण्याने आंघोळ केली. भल्या पहाटे मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. शंखनाद झाला, शिंग फुंकलं गेलं. त्यामुळे वातावरणात वेगळंच तेज पसरलं. त्यासोबत सूर्यदेवानेही शिवलिंगावर आपल्या किरणांचा अभिषेक करत आपला प्रवास सुरू केला. बाहेर आलो आणि जे दृश्य पाहिलं ते सब ते शब्दात सांगणं अशक्य. सूर्योदयाच्या प्रकाशात सह्याद्री सोनेरी झालेला, पांढऱ्या धुक्याची चादर पर्वताच्या कुशीत विसावलेली आणि मनात फक्त एकच भावना, हे सौंदर्य पुन्हा पुन्हा अनुभवायला हवं.
निसर्ग आणि मंदिर यांचा सुंदर संगम. मंदिराच्या सभोवताली घनदाट जंगल असून तिथं ऐकू येणाऱ्या पक्ष्यांच्या आवाजामुळे एक वेगळीच ऊर्जा जाणवते. गर्द झाडीनं वेढलेलं मंदिर, हलकासा वारा आणि समोर पसरलेलं सह्याद्रीचं अफाट वैभव. नंदीसमोर बसून डोळे मिटले आणि काही क्षण महादेवाच्या स्मरणात गेले. इथली शांतता, मंदिराची ऊर्जा आणि प्राचीन वारसा हे सगळं मनात घर करून गेलं. आता आमचाही प्रवास सुरू होणार होता. त्याआधी पोटात भर टाकायची होती. रात्रीचा पावटी भात गरम करून आपलं पोट भरलं. पोटाचं काम तर भागलं, पण जातेवेळी पिण्याचं पाणी तर प्रत्येकाला लागणार होतं. परतीचा प्रवासही तेवढाच होता जेवढा काल झाला. इथलं पाणी असं की मन आत्मा तृप्त करेल. इतक्या उंच भागात पाणी कसं टिकून आहे हे सर्वांनाच पाहण्याची इच्छा झाली. पाणवठ्यावर आलो. सर्वांनी पाण्याच्या बाटल्या भरून घेतल्या आणि मनसोक्त पाणी पिलं. परिसर पाहत, फोटो काढत मंदिर परिसरात मंडळी पुन्हा रेंगाळायला लागली. जाऊ की परत, एवढी काय काय असं म्हणत आमच्यातील बालमन जागं झाले आणि मग काय, लहानपणी केलेली जुगजुग गाडी सुरू झाली. प्रवासाच्या त्या रंजक आणि गोड क्षणात जणू एक नवा सूर गात आमचे मन बालपणच्या गोड आठवणीमध्ये विसावले.
निसर्गाच्या कुशीमध्ये हरवलेले शांतीचे अनुभव, त्यातील छोटे छोटे आनंदाचे टप्पे आपल्याला शिकवतात. मैत्रीचे धागे वयाच्या पलीकडे जाऊन एक नवा बंध निर्माण करत होते. आज प्रत्येकाचाच पाय जमिनीवर नव्हता. एरवी सतत काम, त्यातून काढलेला हा वेळ, वयोमान वाढलं तरी मन तरुणच की हो. मला आज एक गोष्ट कळली, मैत्रीला वयाचं बंधन नसतं म्हणतात, ती गोष्ट खरी आहे. प्रवासाच्या प्रत्येक वळणावर वेळ जणू थांबला होता आणि आम्ही त्या थांबलेल्या क्षणामध्ये एक नवा जन्म घेत होतो. जीवनाच्या प्रत्येक श्वासासोबत पुन्हा ताजे होऊन पुढे जात होतो. या अगोदर मी एकटा फिरलोय, पण आजची मजा काही वेगळीच होती. मित्रांनो, निसर्ग काय आहे तो निसर्गाच्या सानिध्यात गेल्याशिवाय समजणार नाही. त्याची काय मज्जा आहे हे अनुभव घेतल्याशिवाय समजणार नाही. या ट्रेकने मला शिकवलं. कठीण रस्तेही सुंदर ठिकाणी घेऊन जातात. जीवनात काही गोष्टी फक्त अनुभवाव्या लागतात, त्यांचा शब्दात उल्लेख करता येत नाही. शांततेचा शोध घेण्यासाठी कधीकधी गोंधळ अनुभवायलाच लागतो. शारीरिक आणि मानसिक तयारी आवश्यक आहे. अवघड वाटांवर चिकाटी ठेवणं महत्त्वाचं. त्याचबरोबर निसर्गाचा आदर केला पाहिजे. ट्रेक करताना प्लास्टिक आणि कचरा होणारच नाही याची काळजी घेतली पाहिजे आणि योग्य ग्रुप असावा. सहकारी जिद्दी आणि मदतीसाठी तत्पर असले की ट्रेक सोपा वाटतो. आणि सर्वात महत्त्वाचं, पर्वत फक्त एक डोंगर नाही, तो एक प्रवास आहे आत्मशोधाचा, श्रद्धेचा आणि निसर्गाच्या अद्भुत सौंदर्याचा. ट्रेकमध्ये सगळ्यात कठीण क्षण तो असतो जेव्हा आपण का आलो इथं असा प्रश्न स्वतःलाच पडतो. शरीर थकून जातं, पाय दुखू लागतात, घामाच्या धारांनी अंग ओलं होतं, पण तरीही मन हारायला तयार नसतं. त्या कठीण वाटेतून जाताना एक गोष्ट लक्षात आली, जीवनातही असंच असतं. एखादी गोष्ट कठीण वाटली तरीही आपण प्रयत्न करत राहायचं, कारण डोंगरावरून दिसणारा नजारा कष्टाच्या पलीकडचा असतो.